विद्यार्थी मित्रांनो, हे आपले सगळे अग्निवीर आणि परवा दिवशी यांनी इथे ग्राउंडला सुट्टी मारून छत्रपती संभाजीनगरला गेले होते, पण ते आरोप त्यांना काही एंट्री दिली नाही. तर आपण तसंच आपल्याकडे ट्रॅक आहे, सगळ्या गोष्टी आहे आणि ते 1600 मीटर आपण आता घेतो आणि हे 5 च्या मध्ये पळणार आहे, तुम्ही बघू शकता. ए कडे जाओ, दाखव रे पूर्ण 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 इकडे गेले टायमिंग. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपले मुलं 1600 मीटर कसे पळत आहे बघा अग्निवीर. त्यांना आपण आज थोडस सकाळी पण राऊंड झाल्याबद्दल थोडं टायमिंग वाढवून दिलेला आहे, तरी पण खूप छान पळत आहे. या मुली खाली होल्ड करून 200 ची क्वांटिटी करा सिंगल लाईन पटकन हे होईपर्यंत 5 मिनिटं. उठा उठा लवकर, सगळे सरळ सिंगल लाईन सारखं नीट उभा राहा रे. ए ए ए काय वाजवा. टॉप येणाऱ्याला 51 रुपये बक्षीस आहे, 51 रुपये. टॉप येणाऱ्याला 51 रुपये बक्षीस आहे. पहिला राऊंड 1 मिनिट 15 सेकंद. सर्व मुली डाऊन. ए नीट उभा राहा रे, तुम्हाला लांब लांब उभा राहता येत नाही का रे? तर तुम्ही बघा आमचे सर्व विद्यार्थी ह्यावेळेस फर्स्ट पर्ची मारणार मित्रांनो. दुसरा राऊंड चालू आहे आणि हे मुलं आलेत बघा, 2 मिनिट 10 सेकंद पर्यंत पोहोचतील अशा पद्धतीने तयारी चालू आहे. खूप जोरदार. पहिले ऑलरेडी 10 राऊंड आमचे झालेले आहे. 2 मिनिट 20 सेकंद. कोण जिंकू शकतो 51 रुपये? बोला मंत्र म्हणतो. चल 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 चल, अजून मस्त आहे मुगदल कवर करू.
बघा मुगदल कसा कव्हर करतोय आता पहा. त्यात बन्यान काढले त्याने, याला म्हणतात मुगदल. जबरदस्त. शेवटचे 2 राऊंड खतरनाक मारतो तो, फर्स्ट वरची मारणार यावेळेस. हे बघा, हे दोघं भाऊ सख्खे, हे दोघं सख्खे भाऊ आहे बघा. जुडवा आहे पण ते थोडं चेंज आहे, थोडं कव्हर करू. 3 मिनिट, 3 minute 30 second, last round. 3:30 मध्ये 3 केलेलं आहे मित्रांनो. आणि आता लास्ट राऊंड आहे बघा. 3 मिनिट 40 सेकंद, लास्ट राऊंड. 51 रुपये कोण जिंकणार? रोडी या स्पर्धेत नाही. जबरदस्त मुग्धल लास्ट राऊंड, मुग्धल लास्ट राऊंड जोश के साथ. पहिल्यापासून थोडं मागे नाही राहायचंय. 51 रुपये कोण घेत आहे बघू शकता. शेवटचे 200 मीटर बाकी आहे मित्रांनो. आणि पहिला विद्यार्थी हा किती मिनिटामध्ये येतोय तर आपल्याला बघायचंय. काटो की टक्कर लागलेली आहे तिकडे अतुल आणि अरुण. जबरदस्त, खूपच जबरदस्त अरुण. अरे कोण जिंकतंय 51 रुपये? अतुल! इकडे दाखवा रे, बघू शकता 1600 मीटर 4:45, 4:48. पहिला विद्यार्थी 4:48, 4:50, 51. चल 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 चल. 5 मिनिट बघा, 5 मिनिट छोटे, 5 मिनिट 6 सेकंद, 5 मिनिट 9 सेकंद. क्या बात है, जबरदस्त. बघू शकता अर्ध्यापेक्षा जास्त पोर आले बघा. 5-10च्या मुळे. क्या बात है, 8वी पास. अरे काय सॉरी बावट आहे का तू? बघू शकता आज 23च्या मध्ये सर्व पोर आलेले फर्स्ट वरची मारणार. कोणी आहे का? जबरदस्त, टाळ्या वाजवायचे.